नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच अशा कमेंट असतात की मुला मुलींचं लग्न जमत नाही, मग त्यासाठी काहीतरी सेवा सांगा, गजानन महाराजांची उपासना सांगा. मुलगा आणि मुलगी लग्नासाठी अतिशय योग्य आहे, सगळं काही चांगलं आहे, परंतु लग्नाचा योग जमून येत नाही, लग्नामध्ये अनेकशा अडचणी येतात. तर तुम्ही ही गजानन महाराजांची सेवा एकदा नक्की करून बघा. एकशे एक टक्का गॅरंटीने तुमचं काम होणार आहे. ज्या मुला मुलींचं लग्न जमत नाही त्यांनी ही सेवा करायची आहे, म्हणजे घरातल्या इतर मंडळींनी किंवा आईने ही सेवा करायची नाही. ज्यांचं लग्न जुळत नाही त्यांनीच ही सेवा करायची आहे. गजानन महाराजांची ही जी उपासना आहे ही त्रेसष्ट दिवस करायची आहे. तर ही सेवा कशी करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे, ही सेवा करताना आपल्याला संपुट लावून ही सेवा करायची आहे. तर संपुट म्हणजे काय, संपुट कसं लावावं, त्यानंतर संकल्प कसा घ्यायचा आहे, उद्यापन कसं करायचं आहे, या सगळ्यांबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे ज्यांचं लग्न जमत नसेल त्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्या सेवेमध्ये गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं आहे. ज्या मुलामुलींचं लग्न जमत नाही, मुलगा असो किंवा मुलगी, त्यांनीच हे पारायण करायचं आहे. घरातल्या इतर मंडळींनी किंवा आईने कुणीही पारायण करायचं नाही. पारायण करताना तुम्ही पूजेची मांडणी केली तरी सुद्धा चालते किंवा पूजेची मांडणी नाही केली, गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरामध्ये असतेच, तिथे बसून तुम्ही सेवा केली तरी सुद्धा चालते. अगोदर संकल्प घ्यायचा आहे. संकल्प घेताना आसन घ्यायचं आहे किंवा पाट घ्यायचा आहे, पूर्वेकडे तोंड करायचं आहे आणि हातामध्ये अक्षदा म्हणजेच तांदूळ घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे आणि महाराजांना महाराजांच्या समोर बसून संकल्प बोलायचा आहे की महाराज, माझ्या लग्नामध्ये खूप अडचणी येत आहेत, त्यासाठी तुम्ही योग्य वधू वराची निवड करा, माझ्यासाठी जे चांगलं आहे तेच तुम्ही कराल, ज्या काही माझ्या कुंडलीत जे काही ग्रह आहेत, दोष आहेत, जे लग्नामध्ये अडथळे आणतात ते दूर होऊ द्या. लग्नासाठी योग्य मुलीची किंवा मुलाची निवड करा, म्हणजे मुलगा मुलगी जो कोणी संकल्प घेत असतात त्यानुसार बोलायचं आहे. लग्न झाल्याच्या नंतर देखील संसारामध्ये सगळं काही सौख्य प्राप्त होऊ द्या. जी मुलगा किंवा मुलीची तुम्ही माझ्यासाठी निवड करा ती सुयोग्य असू द्या, सगळं काही पुढे नीट होऊ द्या. त्रेसष्ट दिवसाची सेवा करणार आहे, म्हणजे मी तीन गजानन विजय ग्रंथाचे संपुट लावून पारायण करणार आहे. अशा पद्धतीने महाराजांच्या समोर संकल्प बोलायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. पारायण तुम्ही कुठल्याही शुभ दिवसापासून करू शकता. कॅलेंडरवरती बघायचं आहे की शुभ दिवस कुठला आहे, त्या दिवसापासून तुम्ही पारायणाची सुरुवात करू शकता किंवा गुरुवारपासून तुम्ही पारायणाची सुरुवात करू शकता. करताना एकोणवीसव्या अध्यायाचं संपुट लावून पारायण करायचं आहे. विजय ग्रंथामधला एकोणावीसवा जो अध्याय आहे तो अगोदर वाचायचा आहे, त्यानंतर पहिला अध्याय वाचायचा आहे, त्यानंतर परत एकोणावीसवा अध्याय वाचायचा आहे पहिल्या दिवशी, म्हणजे तुम्ही गुरुवारपासून सुरुवात केली त्या दिवशी. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत एकोणावीसवा अध्याय वाचायचा आहे, दुसरा अध्याय वाचायचा आहे आणि परत एकोणावीसवा अध्याय वाचायचा आहे. परत मग तिसऱ्या दिवशी एकोणावीस तीन एकोणावीस, परत चौथ्या दिवशी एकोणावीस चार एकोणावीस, परत पाचव्या दिवशी एकोणावीस पाच एकोणावीस, अशा प्रकारे संपूर्ण एकवीस दिवस आपल्याला तीन अध्याय हे घ्यायचे आहेत. एकविसावा अध्याय, मग शेवटच्या दिवशी एकोणावीस एकवीस आणि एकोणावीस अशा प्रकारे अध्याय वाचायचे आहेत. एकवीस दिवसामध्ये हे एक पारायण कंप्लीट होते. अशा प्रकारे तीन पारायणं करायचे आहेत. ज्या मुला मुलींचं लग्नासाठी ते योग्य आहेत, म्हणजे ज्यांचं लग्न होत नाही त्यांनी हे पारायण करायचं आहे. सलग त्रेसष्ट दिवस पारायण करायचं आहे. अशा प्रकारे पारायण हे करायचं आहे. त्यानंतर पारायण झाल्याच्या नंतर जे पहिलं पारायण झालं तेव्हाही महाराजांना पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुसरं पारायण झालं तेव्हाही महाराजांना पिठलं भाकरीचा नैवेद्य किंवा एक गोड पदार्थ दाखवायचा आहे. त्यानंतर तिसऱ्या वेळेस जेव्हा पारायण होईल, म्हणजे तिसरं पारायण जेव्हा कंप्लीट होईल, एकवीस एकवीस आणि एकवीस दिवसाचं तिसऱ्या दिवशी जे पारायण कंप्लीट होईल त्या दिवशी उद्यापन करायचं आहे. उद्यापनामध्ये तुम्ही महाराजांना पिठलं भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, ठेसा मिरची जे तुम्ही दाखवू शकता ते दाखवायचं आहे. त्यानंतर गोड पदार्थ दाखवायचा आहे आणि कुणी एक नव्याने लग्न झालेलं जोडपं हे जेवायला बोलवायचं आहे. कुणीही बोलू शकता तुम्ही, तुमच्या नातेवाईकामध्ये मित्रमंडळींमध्ये जे कोणी असेल ते जस्ट मॅरिड जे आहेत त्यांना बोलवायचं आहे. आणि मला घरी जेवायला बोलवाल तेव्हा तुम्ही जेवणामध्ये वरण भात भाजी पोळी एखादा गोड पदार्थ अशा पद्धतीने तुम्ही जेवण करू शकता. किंवा तुमची जर का इच्छा असेल तर तुम्ही पुरणपोळीचं देखील मग तुम्ही उद्यापनाच्या दिवशी पुरणपोळी देखील तुम्ही करू शकता. त्यांना घरी जेवू घालायचं आहे. त्यांना तुम्ही भेटवस्तू म्हणून किंवा दक्षिणा म्हणून काही देऊ शकता. बाहेरगावून जर का येत असेल समजा बाहेरगावचं जर का जोडपं असेल तर आवर्जून तुम्ही त्यांचं आदरातिथ्य व्यवस्थित करा, त्यांना साडी वगैरे घ्या अशा पद्धतीने, म्हणजे त्यांनाही येण्यामध्ये थोडं हे आपल्याकडून व्यवस्थित सगळं झालं म्हणजे त्यांनाही येण्याचं हे होत नाही की आपण बाहेरगावून आलो आहोत म्हणून. तर अशा प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. महत्त्वाचा जो मुद्दा येतो की गजानन विजय ग्रंथाचं जे पारायण आहे ते कुठल्या पोथीवरती करायचं आहे. म्हणजे बरेच जण असा विचार करतील की जी छोटं पारायणची जे पोथी मिळते त्याच्यावरती पारायण करावं का, तर नाही. जी दासगणू महाराजांनी पोथी लिहिलेली आहे, जी जी आपल्याला शेगाव संस्थांमध्ये जो ग्रंथ मिळतो त्यावरतीच पारायण करायचं आहे. दासगणू महाराजांनी जो लिहिलेला आहे, हभप दासगणू महाराज यांनी जो ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथावरतीच आपल्याला मोठ्या ग्रंथावरतीच पारायण करायचं आहे. कारण मार्केटमध्ये भरपूर ग्रंथ अवेलेबल आहेत गजानन महाराजांच्या पारायण करण्याचे. त्यामुळे सांगते आहे की गजानन विजय ग्रंथाचं दासगणू महाराजांनी लिहिलेल्या पोथीतूनच आपल्याला पारायण करायचं आहे. म्हणजे भरपूर जणांनी लिहिलेले आहेत, वेगवेगळे ग्रंथ आहेत, परंतु ही हा जो ग्रंथ आहे हा आपल्याला शेगाव संस्थानामध्येच मिळतो. गजानन महाराजांचे जिथे मंदिर आहेत म्हणजे आळंदी आहे, त्र्यंबकेश्वर आहे, नाशिक आहे, संभाजीनगर आहे, जिथे जिथे महाराजांचे मंदिर आहे तिथे तिथे हा ग्रंथ मिळतो. किंवा तुमच्यापैकी जर कुणी जवळपासचे कुणी शेगावला जाणार असतील मग तिथून तुम्ही डायरेक्ट शेगाव संस्थान मंदिरामधून तुम्ही हा ग्रंथ आणून घ्या. तर हा गजानन विजय ग्रंथ आहे तो असा दिसतो जो दासगणू महाराजांनी लिहिलेला आहे. अगोदरची जुनी जुना जो ही नवीन आवृत्ती आहे, अगोदरचे जुना जो ग्रंथ होता त्याचा मुखपृष्ठ जो ह्या जो फ्रंट हे जे पृष्ठ आहे हे वेगळं आहे, रेड कलरमध्ये आहे, त्यावरती गजानन विजय ग्रंथ असं लिहिलेलं आहे. ती जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्यावरती देखील पारायण करू शकता. जुनी असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण की जेवढे जास्त पारायण झाले असतील तेवढी त्या ग्रंथामधली जी शक्ती आहे ती वाढलेली असते. त्यामुळे तुमच्यापैकी कुणाकडे जर का जुना ग्रंथ असेल तर तुम्ही त्यावरती पारायण करा.
किंवा आजूबाजूला बघा कुणाकडे असेल तर नवीन आणायची गरज नाही. परंतु तुमच्याकडे जर का ग्रंथ नसेलच, तुम्ही जर पहिल्यांदाच पारायण करणार असेल त्यांच्यासाठी सांगते की याच याच ग्रंथावरती याच ग्रंथावरती पारायण करायचं आहे, दुसऱ्या कुठल्याही ग्रंथावरती पारायण करायचं नाही. ग्रंथ आहे तो दासगुरू महाराजांनी खूप छान लिहिलेला आहे. गजानन महाराजांचे जे चरित्र आहे, जे लीला चरित्र आहे ते अतिशय डीपली या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे या ग्रंथावरतीच पारायण करायचं आहे. ज्या मुलामुलींचं लग्न जमत नाही, ज्यांची इच्छा आहे की आपलं लग्न व्हावं, त्यांनी या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. सलग त्रेसष्ट दिवस पारायण करायचं आहे. आता लग्नाचा जर समजा मुलगा असेल तर त्याचा त्रेसष्ट दिवस पारायण हे व्यवस्थितरित्या होऊन जाईल. परंतु लग्नाची मुलगी आहे जिची इच्छा आहे लग्न जमावं, तर अशा मुलींमध्ये थोडा जास्त दिवस लागू शकतात. म्हणजे आता मुलगी जर असेल तर मुलीला मग अडचण येते, पिरियड येतात, मासिक धर्म येतो, मग अशा वेळी या ग्रंथाचं पारायण करता येणार नाही, वाचन करता येणार नाही. मग त्यामुळे मुलींना जास्त दिवस लागतात. मग चार पाच दिवस पाच दिवस सोडून द्यायचे आहे. म महिन्यामध्ये जे पाच दिवस येतात ते सोडून द्यायचे आहे. किंवा मग पिरियडच्या हिशोबाने मग तुम्ही तुमचं पारायणाची सुरुवात करू शकता की तुमची डेट तुम्हाला माहीत असेल तर मग त्या हिशोबाने तुम्ही एकवीस दिवस सलग पारायण हे करू शकता. अशा पद्धतीने देखील म्हणजे जास्त दिवस लागणार नाही. मग एकवीस दिवसामध्येच देखील मग एकवीस एकवीस दिवसामध्येच त्रेसष्ट दिवसामध्येच मग मुलींचं पारायण हे होऊन जाईल. तर ते पाच दिवस मॅनेज करायचे आहे आणि त्यानंतर पारायणाची सुरुवाती करायची आहे किंवा बघायचं आहे की डेट कधी आहे आणि त्यानुसार मग पारायण करायला सुरुवात करायचं आहे. अतिशय श्रद्धेने एकनिष्ठेने पारायण करायचं आहे. म्हणजे असं जो भ असा कुणीच भक्त नाही की ज्याने गजानन महाराजांचं पारायण केलं किंवा कुठलीही इच्छा म्हणजे लग्नाचीच नाही, परंतु गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलेच आहे की तुम्ही कुठलीही इच्छा मनामध्ये धरून जर का गजानन विजय ग्रंथाचं पारायण केलं, गुरुपुष्य योगावरती दशमी एकादशी द्वादशीला पारायण केलं, वेगवेगळ्या पद्धतीचं पारायण गजानन विजय ग्रंथाचं केलं जाते, तर त्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहे. त्यासाठी जी निष्ठा आहे, एकनिष्ठ भक्ती आहे, त्या भक्तीने श्रद्धेने पारायण करायचं आहे. असा कुठलाच भक्त नाही की त्याची इच्छा पूर्ण झाली नाही. ज्या भक्ताने महाराजांची एकनिष्ठतेने सेवा केली, पारायण केली, असा कुठलाही भक्त नाही की महाराजांनी त्याची इच्छा पूर्ण केली नाही किंवा त्याची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण केली नाही. त्यामुळे अतिशय श्रद्धेने भक्तीने हे पारायण करायचं आहे. महाराजांवरती विश्वास ठेवून पारायण करायचं आहे. म्हणजे असं नाही की बघू पारायण करून की काय होते, सगळीकडून थकलो आहे, हारलो आहे, होते की नाही, असं करू नका. अतिशय महाराजांच्या चरणाशी एकनिष्ठ भाव ठेवून तुम्ही पारायण करा. तुम्हाला तुमचं जे काही ज्या काही अडचणी आहेत, लग्नातले जे काही अडथळे आहेत ते दूर होतील आणि तुमच्या लग्नासाठी जे काही मार्ग आहेत ते मोकळे होतील. योग्य वधू वर तुम्हाला जे हवं आहे ते नक्की मिळेल. अशा पद्धतीने ज्यांचे लग्न जमत नाही त्यांनी गजानन विजय ग्रंथाचं पारायण एकदा नक्की करून बघा. तुमचे जे काही स्वप्न आहेत ते नक्कीच पूर्ण होतील. तुमचे जे काही मनोकामना आहेत ते गजानन महाराजांच्या कृपेने त्या नक्कीच पूर्ण होतील. ज्यांना या व्हिडिओची खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा त्यांना. आणि व्हिडिओ शेअर नाही केला तरीसुद्धा महाराजांची उपासना सेवा करायला तुम्ही त्यांना नक्की सांगू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.